नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गजानन महाराज 23 फेब्रुवारी 1878 रोजी दुपारी 12 वाजता शेगावमध्ये एका 30 वर्षाच्या तरुणाच्या रूपामध्ये प्रकट झाले होते. त्यांची समाधी 8 सप्टेंबर 1990 म्हणजेच ऋषीपंचमीच्या दिवशी त्यांनी संजीवन समाधी घेतली. गजानन महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा? सर्वप्रथम सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे. पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. तुमच्याकडे फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यावा. मूर्ती असेल तर अभिषेक करावा. जमल्यास एक वेळा पुरुषसुक्तम पठण करावं. गजानन महाराजांचा पवित्र ग्रंथ हा विजय ग्रंथ आहे. बऱ्याच घरांमध्ये पारायण असते. गजानन महाराजांना नैवेद्य काय अर्पण करावा? तर गजानन महाराजांना पिठलं भाकरं फार आवडते, त्यामुळे तुम्ही पिठलं भाकरीचा नैवेद्य अर्पण करावा. दिवसभर गणगण गणात बोते या मंत्राचा जप करावा. श्री गजानन महाराजांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ म्हणजे श्री विजय ग्रंथ होय. हरिभक्तपरायण संत कवी श्री दासगणू महाराज यांनी तो लिहिलेला आहे. श्री दासगणू महाराजांनी त्यांचे लिखाण केले असून या ग्रंथात महाराजांच्या जीवनातील अनेक लीला व ऐतिहासिक घटनांचे वर्णने आहेत. या ग्रंथात एकूण 21 अध्याय आहेत. या ग्रंथाचे पारायण केले असता महाराजांची कृपादृष्टी होऊन त्वरित इष्टफळ प्राप्त होते. या ग्रंथाचे पारायण किंवा पठण करण्याच्या अनेक पद्धती किंवा प्रकार आहेत. कोणत्या तिथीला कोणत्या प्रकारे पारायण करावे ते पाहूया. पहिला प्रकार आहे एक आसनी पारायण. यात एका दिवसात एकाच बैठकीत संपूर्ण 21 अध्यायाचे पारायण करायचे असते. असे पारायण अनेक भक्त दर गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावर आणि महाराजांच्या प्रकट दिनी म्हणजेच 23 फेब्रुवारीला करतात आणि त्याचे विशेष महत्त्व, विशेष फळही आहे. दुसरा प्रकार म्हणजे एक दिवसीय पारायण. एका दिवसामध्ये पहाटेपासून रात्रीपर्यंत हे पारायण आपल्या सवडीनुसार 21 अध्यायाचे पारायण केले जाते. जागतिक पारायण दिनाच्या निमित्ताने असे पारायण केले जाते. तिसरा प्रकार आहे 3 दिवसीय पारायण. हे पारायण दररोज 7 अध्याय वाचून केले जाते. असं 3 दिवस अध्याय वाचायचे असतात. दशमी, एकादशी व द्वादशीच्या निमित्ताने प्रत्येक महिन्यामध्ये 3 दिवसीय पारायण असंख्य भक्तांकडून केले जाते. चौथा प्रकार आहे सप्ताह पारायण. यात दररोज 3 अध्याय वाचून पारायण केले जाते. पाचवा प्रकार आहे चक्री पारायण. यामध्ये अनेक भक्तांनी मिळून दररोज एक अध्याय याप्रमाणे 21 दिवसात हे पारायण करावे. अशी पारायणे दर महिन्याला केली जातात. सहावा प्रकार आहे संकीर्तन पारायण. यामध्ये एका भक्ताला व्यासपीठावर बसवून त्याने ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे अपेक्षित असते. सातवा प्रकार आहे सामूहिक पारायण. यात एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या पद्धतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे.
येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ वाचन करणे अपेक्षित आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रकार म्हणजे गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा वार तसेच 21 हा महाराजांचा शुभ अंक आहे. दर गुरुवारी प्रत्येक भक्तांनी एक अध्याय वाचायचा. 21 जणांनी 21 अध्याय वाचून पारायण पूर्ण करावे. यामध्ये 21 गुरुवारी 21 पारायण पूर्ण करावेत असा द्विगुणित लाभ मिळतो. यामध्ये कोणत्या पद्धतीने पारायण करावे हे प्रत्येक भक्ताने आपापल्या सोयीनुसार ठरवावे. शुद्ध मनाने, श्रद्धेने आणि विश्वासाने केलेली सेवा ही महाराजांपर्यंत नक्कीच पोचते. पारायणास सुचिरभूत शरीराने व मनाने बसावे. घरातील स्त्रियांनी मासिक धर्मात पारायण करू नये. घरामध्ये सर्वत्र गोमूत्र शिंपडावे. स्नान संध्या, नित्याची देवपूजा करून घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. पारायणाला बसण्याची जागा स्वच्छ करून पाट मांडून त्याभोवती रांगोळी काढावी. त्यावर श्रींची प्रतिमा अथवा मूर्ती ठेवावी. त्यास हार घालावा. त्याची यथासांग पूजा करून उजव्या बाजूस कलश मांडावा. पारायणाच्या शेजारी निरंजन सतत तेवत ठेवावा. त्यानंतर पोथीची यथासांग पूजा करावी. दोन्ही हात जोडून महाराजांचे स्मरण करावे. ज्या कुठल्या इच्छापूर्तीसाठी पारायण करणार असाल, पारायण सुरू करण्याआधी महाराजांना आपली इच्छा सांगावी. जर कोणती इच्छा असेल तर आध्यात्मिक प्रगतीसाठी, मानसिक शांतता व समाधानासाठी पारायण करणार असाल तर ते महाराजांना सांगावे. स्वतःला त्यांच्या चरणी समर्पित करून प्रत्यक्ष वाचण्यास प्रारंभ करावा. वाचन अगदी शांतपणे व एकाग्र मनाने करावे. चित्त स्थिर ठेवावे. उरकायचं म्हणून घाई करू नये. वाचन मोठ्याने करावे, मनात करू नये. पारायण करण्यापूर्वी शेजारी एक पाण्याचा ग्लास भरून ठेवावा. वाचन करताना खोकला, उचकी असे काही झाल्यास पाणी प्यावे. या काळात मांसाहार करू नये. अंतर्बाह्य सुचिरभूत होऊन पारायण करावे. एकाग्र चित्ताने संपूर्णपणे महाराजांच्या चरणी लीन होऊन पारायण करावे. पारायण काळात काही जण उपवास करतात, त्यांनी उपवासाचे पदार्थ खावे. दूध, फळे खाऊ शकता. पारायण पूर्ण झाल्यावर महाराजांना प्रिय असलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. महाराजांना पिठलं, भाकरी, ठेचा, कांदा हे पदार्थ आवडायचे, त्यामुळे हे सर्व पदार्थ नैवेद्यामध्ये असावे. पारायण पूर्ण झाल्यावर गजानन महाराजांची आरती करावी व सर्वांना गूळ शेंगदाण्याचा प्रसाद वाटावा. अशा पद्धतीने पारायण करावे. गजानन महाराजांचा आवडता मंत्र गणगण गणात बोते या मंत्राचा सतत जप करत राहावा. या ग्रंथाचे नियमित पारायण केल्यास जीवनात येणारी सर्व संकटे दूर होतात. आयुष्यातील अडचणी दूर होतात. आर्थिक संकटे दूर होऊन लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. धन, धान्य, समृद्धी मध्ये वृद्धी होते. त्याचप्रमाणे मानसिक शांती लाभते. निर्णय क्षमता वाढते. भक्तांची उत्तरोत्तर प्रगती होते. जे श्रद्धा ठेवून मनोभावे पारायण करतात ते दुर्धर अशा आजारातून देखील रोगमुक्त होतात, असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. मनापासून आणि श्रद्धेने पारायण केल्यास निश्चित फलप्राप्ती होते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. गणगण गणात बोते. श्री स्वामी समर्थ.